नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण रात्रीचं आलेलो आहे पाणी भरण्यासाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण रात्रीचं पण काम करावं लागतं शेतकऱ्याला. त्यात आपण कामातून काम वेळ काढून पाणी पिकाला वेळेवर पाणी देण्यासाठी येतो. पण मात्र मी दिवसा पाळी जरी असली तरी सारखं पाणी हे भरण्यासाठी आपण येतो. तर सारखी लाईट येणं जाणं सुरू असतं. तर पण मात्र दिवसाचं ठीक आहे, पण रात्रीसुद्धा शेतकऱ्याला त्याच मोठ्या प्रमाणात लाईटचा प्रॉब्लेम येत आहे असल्यामुळे तर सारखी लाईट येणं येत जात आहे रात्रीसुद्धा. तर रात्रीचे तीन वाजले मित्रांनो, तरीसुद्धा लाईट ये जा करत आहे. तर याच्यानं काय होतं आहे, आपलं पाणी भ भरायचं जे काम आहे ते पटापट होत नाही, जेणेकरून आपले पाणी भरायचं जे आहे पिकाला त्याला आपलं जास्त वेळ लागतो. जिथं दोन दिवस भरणं होईल ते तिथं आपल्याला तीन ते चार दिवस लागत आहे मित्रांनो. असं वेळेवर आपल्या पिकांना पाणी देणे हे खूप गरजेचं आहे. तर पाहू शकता पिकं कसं झालेलं आहे, ते एकदम भारी झालेले पिकं आहेत. पण त्यांना वेळेवर मात्र पाणी भरण्यासाठी आपण आला येतो, पण लाईटच बरोबर राहत नाही आहे. तर खूप लाईटचा त्रास असतो. तर लाईट हे सारखं म्हणजे लोड सेटिंग पडतं असं म्हणतात. तर मित्रांनो, शेतकऱ्याचा सीझन चालू असतो. गहू कांदा किंवा गहू कांदा पिकासाठी पाणी भरण्याची वेळ असते तेव्हा त्यांना लोड सेटिंग पडते का, इतर वेळेस नाही पडत का, असं एक प्रश्न आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याला तर खूप मोठ्या प्रमाणात पाणीसाठी भरण्यासाठी शेताला त्रास होत द्यावं लागतं. तर असं नाही केलं पाहिजे, वेळेवर लाईट दिलं पाहिजे. दिवसा प्रॉब्लेम येत असेल तर रात्री तरी चांगल्या पद्धतीने लाईट दिली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याच्या प्रत्येक पिकाला पाणी वेळेवर भेटेल भेटेल जाईल आणि शेतकऱ्याचं कोणत्याही पिकाचं नुकसान होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे महावितरण कंपनीवाल्यांनी. असं करू नये, तर वेळेवर लाईट द्यावं. आता गेली मित्रांनो, पाहू शकता, आता केव्हाची लाईट गेली, मोटर बंद पडली पाहू शकता आणि पाणी थांबलेलं आहे सारंगीमध्ये आणि अजून लाईट नाही. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं मित्रांनो आणि खूप त्रास पण घ्यावा लागतो. रात्री आप अर्ध्या रात्री रात्री उठून आपलं झोप अर्धी घेऊन येतो आपल्या पे शेतमालाला पाणी देण्यासाठी. लहान बाळासारखं त्याला पाणी द्या, वेळेवर खाणंपिणं जसं म्हणतो लहान बाळाला तसं खाणंपिणंपासून तर आपल्या खतापासून तर या सपासून फवारणीपासून सगळं वेळेवर देतो आणि मात्र पाण्यासाठी खूप त्रास भोगावा लागतो मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं रात्रीचं सुद्धा काम चालू असतं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. तर अशा पद्धतीनं खूपच कष्ट करतो शेतकरी रात्री दिवस आणि असं शेतकऱ्याला त्रास देतात रात्री. जय जवान जय किसान मित्रांनो.